खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. गुरुध्रुव नावाचा एक शिकारी होता. तो रोज जंगलात शिकार करून आपला उदरनिर्वाह करायचा. परंतु त्या दिवशी त्याला दिवसभर काहीही शिकार मिळाली नाही. झाडाझुडपांमध्ये फिरत असताना त्याची भूक आणि थकवा वाढत चालला होता. रात्र झाल्यामुळे शिकारी एका उंच बेलाच्या झाडावर चढला. तेथेच तो रात्र काढण्याचा विचार करत होता. पण त्याच्या नकळत त्या झाडाखाली भगवान शंकराचे एक पवित्र शिवलिंग होते. देवाची ही लीला त्याला माहीत नव्हती. रात्रभर तो तेथेच बसून राहिला. उपासमारीने व्याकुळ झालेला तो मधूनमधून खाली पाहत होता. त्याच्या नकळत झाडावरील पाने खाली पडत होती आणि ती थेट शिवलिंगावर पडत होती. शिवलिंगावर बेल अर्पण करणे हे अत्यंत पुण्याचे मानले जाते आणि इथे तर स्वतः भगवान शंकराच्या कृपेने ही पूजा होत होती. पहाटेच्या सुमारास त्याला एक हरण दिसले. त्याने त्वरित धनुष्य उचलले आणि बाण रोखला. पण त्या क्षणी त्याच्या मनात काहीतरी वेगळे घडले. रात्रभर त्याच्या नकळत शिवपूजा झाली होती. त्यामुळे त्याच्या हृदयात करुणा निर्माण झाली. त्याने हरणाला मारण्याचा विचार सोडून दिला. तेव्हाच एक दिव्य प्रकाश प्रकट झाला. भगवान शंकर स्वतः प्रकट झाले. त्यांनी शिकाऱ्याकडे पाहून मंद स्मित केले आणि म्हणाले, "हे शिकारी, तुला ठाऊक आहे का? तू नकळत माझी रात्रभर पूजा केलीस. तू बेल अर्पण केलेस, जागरण केलेस आणि प्राण्यांना मरण न देता दया दाखवलीस. त्यामुळे तुझे सर्व पाप नष्ट झाले आहेत." भगवान शंकराच्या कृपेने शिकाऱ्याचे जीवन बदलले. तो एक साधू झाला आणि आयुष्यभर महादेवाची भक्ती करू लागला. अखेरीस त्याला मोक्ष प्राप्त झाला. हीच महाशिवरात्रीची महान कृपा आहे.